लोकसभा उमेदवारीवरून भाजप विरुद्ध राष्ट्रवादीत सामना रंगणार आहे. रायगड जिल्ह्यात भाजप आणि राष्ट्रवादीमधील वाद चव्हाट्यावर आला आहे. भाजपचा लोकसभा उमेदवारीसाठी दावा तर तटकरेंना उघडपणे विरोध बघायला मिळतोय. धैर्यशील पाटील यांना उमेदवारी मिळावी यासाठी जोरदार घोषणाबाजी केली गेली. माणगाव इथल्या बूथ कार्यकर्ता मेळाव्यात ही मागणी केली गेली. काही दिवसांपूर्वीच अजित पवार गटाकडून रायगड मतदारसंघावर दावा करण्यात आला होता.
गेल्या वेळी तटकरे साहेबांना निवडून आणण्याकरता कोणी कोणी कष्ट केले होते? गेल्या वेळी तटकरे साहेबांना निवडून आणण्याकरता सहा आमदारांनी कष्ट केले होते. आमचा कान आदरणीय जयंत भाईंनी धरला आणि सांगितलं, काम धैर्यशील पाटील तुला करायलाच पाहिजे. आमदार आहे तो पक्षाचा आदेश मात्र पाळून पुढचं पाऊल या ठिकाणी मित्रांनो टाकणार आहे. आणि म्हणून मी तुम्हा सर्व मंडळींना निश्चितपणानं हे या ठिकाणी सांगेल की सिटिंग मिटिंग हा जो काही जो विषय आहे हा सुद्धा आपण गणिताने धरला पाहिजे.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.